नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी चपातीचा व्हिडिओ टाकलेला, खूप असा व्हायरल झाला. खूप मैत्रिणींनी सपोर्ट केला मला त्या व्हिडिओला आणि भरपूर मैत्रिणींनी शेअर पण केलेला आहे तो व्हिडिओ. खूप सारे सबस्क्रायबर पण वाढले आपले. आपली YT family पण खूप मोठी झालेली आहे. आणि एक मैत्रिणीची मला रिक्वेस्ट आली की ताई भाकरी बनवून दाखवा म्हणून, भाकरी कशी बनवायची, पातळ भाकरी मला बनवून दाखवा. तर माझ्या मैत्रिणी खातीर मी भाकरींचा व्हिडिओ टाकत आहे. तरी ते आपल्याला पीठ घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून पीठ जेवढं तुम्ही मळाल ना मैत्रिणी, तेवढं तुमची भाकरी एकदम सॉफ्ट अशी होते, मऊ होते आणि फुगते पण भरपूर. तर पीठ बघा मळून घेत आहे मी. आणि काय काय भाकरी अशा आहेत ना, गरम पाण्यामध्ये, ज्वारीच्या पण गरम पाण्यामध्ये केल्या ना तरी मऊ होतात, कोमट पाणी करायचं. तर इथे बघा मी पीठ मळून मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर त्यांनी मला रिक्वेस्ट केली की भाकरी दाखवा, कोणती पण भाकरी, भाकरी कसं पीठ कसं मळायचं, तापायची कशी, भाजायची कशी. तर म्हटलं चला, आपल्या मैत्रिणी आपल्याला एवढी छान रिक्वेस्ट केली तर त्यांची इच्छा आपण पूर्ण केली पाहिजे. तर पीठ व्यवस्थित रगडून रगडून मळून घ्यायचं आहे मैत्रिणी. भाकरीचं असलं तरी व्यवस्थित मळलं ना भाकरी चिरत नाही. तर बघा आपल्याला पीठ मळून घेतलेलं आहे, उंडा करून घेतला, साईडने पीठ पाणी लावायचं, सॉरी उंडा बनवतो ना तेव्हा, मग साईडने आपली भाकरी चिरत नाही. आणि खाली पीठ टाकायचं आहे. पीठ मळताना खूप पातळ किंवा खूप घट्ट मळायचं नाही, मिडियम पीठ मळायचं भाकरींचं, म्हणजे आपल्याला थापण्यासाठी इझी जाते. आणि आपण साईडने हात लावायचा, म्हणजे ज्या नवीन कोण मुली समजा असतील त्या भाकरी बनवत असतील तर साईडने ना हात लावायचा, भाकरी गोल पण होते आणि भाकरी चिरत पण नाही आपली. तर ही भाकरी तुम्ही जेवढी थापाल ना तेवढी थापल्या जाते, बिलकुल चिरत नाही, काहीच नाही. तर इथे बघा पूर्ण ताट भरून मी भाकरी थापून घेतली. अजून मोठी ताट असती ना तर अजून मोठी मी थापली असती. आणि पूर्ण तवा भरून भाकरी बघा झालेली आहे, मस्त पातळ अशी भाकरी माझ्या मैत्रिणीसाठी व्हिडिओ टाकलेला आहे मी. तर तवा तापवताना आपल्याला फुल गॅस करायचा मैत्रिणींनो. आणि चपाती किंवा भाकरीसाठी तुम्ही तवा आहे ना लोखंडाचा वापर करा, त्याच्यावर खूप छान भाकऱ्या चपात्या, आणि खूप घासायचा नाही तवा. तवा कसा थोडा तेलकट राहिला पाहिजे, त्याने काय होतं आपल्या चपात्या भाकरी खूप छान भाजल्या जातात तव्यावरती. कोणी कोणी खूप असा तवा घासला जातो, खूप तवा घासायचा बिलकुल नाही. तर आता मी भाकरी टाकून घेतलेली, वरतून एका साईडने आपण थापलेली, त्याच्यामुळे त्याच्यावरती सुक्कं पीठ होतं, आपण पाणी लावून घेतलेलं आहे. आणि ते पाणी सुकायच्या अगोदर आपण भाकरी पलटायची मैत्रिणींनो. मग ती कशी नाही तर मग अशा लाईन लाईन भाकरीवर येतात. तर ते पाणी सुकायच्या अगोदरच आपल्याला ती भाकरी पलटवायची. तर आता इथे बघा एकच साईडने पहिली आपल्याला भाकरी भाजून घ्यायची, उलटी पालटी बिलकुल करायची नाही. आपण एक साईडने भाजली की मग पलटी मारायची, तेव्हा भाकरी मस्त अशी फुगते. तर आता बघा एक साईडने माझी भाजून झालेली आहे. आता दुसरी बाजू मी खाली केलेली आहे बघा भाकरीची. तर भाकर एकदम मस्त इतकी सॉफ्ट झालेली, खूप छान छान झाली, पूर्ण तवा भरून. म्हणजे तुम्ही मला जेवढी भाकरी मोठी तापायला तेवढी मी रेकॉर्डवर करू शकते, एवढी भाकरी तापू शकते मोठी मी. तर बघा किती छान भाकरी झालेली, एकदम पांढरी शुभ्र भाकरी. तर मग म्हणजे ज्या मैत्रिणी माझी रिक्वेस्ट केलेली आहे व्हिडिओसाठी, तर त्यांनी नक्कीच हा व्हिडिओ बघावा आणि करून बघा तुम्ही, एकदम इझी आहे, नक्कीच जमेल तुम्हाला. बाय मैत्रिणींनो.